गेल्या चार दिवसांपासून Sambhajinagar शहरामध्ये बिबट्या वावरतोय. मात्र तरीही यंत्रणांना बिबट्या शोधण्यात यश आलेलं नाहीये. वन विभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावण्यात आलेत, मात्र तो तिथूनही निसटलाय. आता सध्या बिबट्या कुठल्या ठिकाणी वावरतोय याचा कोणालाही थांगपत्ता नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे. मुलांना शाळेमध्ये पाठवण्यासाठी सुद्धा पालक घाबरू लागलेत आणि या घटनेनंतर शहरामध्ये एक नाही तर दोन बिबट्या असल्याची अफवा पसरवण्यात आली आहे. मात्र अशा अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय. नाशिकहून आलेल्या तीन रेस्क्यू टीम बिबट्याला शोधण्याचा प्रयत्न करतात. तर छत्रपती Sambhajinagar मधून ही मोठी बातमी येते. गेल्या चार दिवसांपासून आपण या बातम्या पाहतोय. छत्रपती Sambhajinagar मध्ये बिबट्याचा वावर आहे, मात्र अजूनही हा बिबट्या हाती लागलेला नाहीये. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, दोन बिबटे असल्याच्या अफवा पसरवल्या जातात, मात्र जो बिबट्या दिसलेला आहे तोही अजून पकडण्यात यश आलेलं नाहीये. काय नेमकी परिस्थिती आहे?
गेले चार दिवस झाले, म्हणजे शंभर पेक्षा जास्त तास झाले, मात्र अजूनपर्यंत वन विभाग प्रशासन बिबट्याला शोधण्यात अपयशी ठरलेलं आहे. शहरामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरताय, काही बाहेरचे व्हिडिओ सुद्धा आता समाज माध्यमांवर व्हायरल होते. तिथे एक बिबट्या किंवा दोन बिबट्या आहे अशा पद्धतीच्याही चर्चा सुरू झाल्या. खरं तर वन विभाग सुद्धा याबाबत संभ्रमात आहे, मात्र सर्वासार्व करत एकच बिबट्या आहे आणि आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न करतोय असं म्हणून ते वेळ मारून नेत आहे. मात्र या सगळ्यामुळे नागरिक भयभीत आहे. बिबट्याला पकडावा आणि लोकांना भयमुक्त करावं इतकीच आता सगळ्यांची मागणी आहे. अनुपमा.
धन्यवाद विशाल, दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.